2025 सालात चीनमध्ये नव्या व्हायरसच्या अहंकाराची बातमी आल्यानंतर संपूर्ण जगाने पुन्हा धसका घेतला. कोरोनानंतर आता चीनमधील नव्या व्हायरसही जगभर पसरून नवीन महासाथ येते की काय अशी भीती वाटू लागली आहे. आता ही भीती ही खरीच ठरते की काय असं वाटत आहे, कारण चीन नंतर भारतात ही HMPV आढळून आला आहे. भारतात HMPV चा पहिला रुग्ण सापडला आहे. कर्नाटकाच्या बंगळुरू येथील एका खासगी रुग्णालयात 8 महिन्याच्या मुलाला HMPV ची लागण झाली आहे. रुग्णालयाच्या प्रयोगशाळेत केलेल्या चाचणींनी HMPV ची पुष्टी केली आहे. कर्नाटक आरोग्य विभागाने ICMR आणि केंद्रीय आरोग्य मंत्रालयाला याबाबत माहिती दिली आहे. मुलाने कोणताही प्रवास केलेला नाही. हा व्हायरस चीनमध्ये थैमान घालणारा व्हायरसच आहे की दुसरा कोणता प्रकार, हे अद्यापही माहिती नाही. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी पुण्याच्या या संस्थेला नमुने पाठवण्यात आले आहेत. दरम्यान, व्हायरस भारतात येण्याआधी आरोग्य सेवांचे महासंचालक डॉक्टर अतुल गोयल यांनी सांगितले की मानवी मेटापन्यूमो व्हायरस इतर श्वसन विषाणूप्रमाणे आहे, ज्यामुळे सामान्य सर्दी होते. यामुळे तरुण आणि वृद्ध लोकांमध्ये फ्लू सारखी लक्षणे दिसू शकतात. National Centre for Disease Control HMPV प्रकरणावर बारकाईने लक्ष ठेवून आहे आणि आंतरराष्ट्रीय एजन्सीच्या संपर्कात आहे. हा विषाणू काय आहे आणि तो माणसासाठी किती धोकादायक आहे, याबद्दल अधिक माहिती पाहूयात. दिल्ली NCR मधील प्रसिद्ध हॉस्पिटलचे डॉक्टर शरद जोशी यांनी सांगितले की ह्युमन मेटापन्यूमो व्हायरस हा नवीन विषाणू नाही, पण दावा केला जात आहे की त्याच्या नवीन व्हेरियंटने चीनमध्ये अहंकार माजवला आहे. डॉक्टर शरद जोशी यांनी सांगितले की सर्व विषाणू तुमच्या फुफ्फुसाशी संबंधित आहेत किंवा श्वसनाशी संबंधित आहेत. या सर्वांचं पहिलं लक्षण म्हणजे नाक बंद होणं, घसा बसणं, खोकला किंवा शिंका येणं, ताप आणि शरीर थकवा ही त्याची लक्षणे आहेत. कोरोनामध्ये दिसल्याप्रमाणे लोकांनी यामध्ये चव गमावली आहे. शिवाय लोकांना वास ओळखता येत नाही.